सोलापूरमधून लोकसभेचा उमेदवार कोण हे ना महायुतीचं ठरतंय ना महाविकास आघाडीचं. पण आज एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. आपल्या लेकीसाठी 82 वर्षाचे sushilkumar shinde मैदानात उतरलेत आणि त्यांनी थेट मुलीची उमेदवारीच जाहीर करून टाकली आहे. ते काय म्हणाले एकदा ऐका.
तुम्ही 4 वेळेस पाठवून दिलं, एकदा राज्यसभेवर, दोनदा लोकसभेवर आणि एकदा परत राज्यसभेवर. पण या दोन्ही वेळेस sushilkumar shinde कुठल्या जातीचे आहेत हे पाहिलं नाही तुम्ही. ही जागा सर्वसाधारण असताना देखील तुम्ही भरपूर मताने सुशीलकुमार शिंदेला निवडून दिलं आणि देशाच्या पार्लमेंटमध्ये सांगितलं, यही हमारी साक्षरता है, यही हमारी मानवता है, यही हमारी लोकशाही है. आणि हा लोकशाहीचा जो खंबा आहे तो ना जातीचा धर्माचा अशा प्रकारचा आहे. आणि म्हणून sushilkumar shinde शेड्यूल कास्टचा आहे, पण सर्वसाधारण सीटवर निवडून दिलं आणि पार्लमेंटमध्ये पाठवलं. पण दुर्दैवाने काय झालं माहिती नाही, ती सीट रिझर्व्ह झाली आणि त्या रिझर्व्ह सीटमध्ये सुशीलकुमार शिंदेला पाडलं आणि नंतर हळहळ करायला लागले. पण ठीक आहे, झालं गेलं विसरून जा. पण उद्या येणारी जी निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. प्रणितीसारखी एक विद्वान, एक हुशार आणि ज्याचं वक्तृत्व इंग्रजी आणि हिंदी यावर प्रभुत्व गाजलेलं आहे, अशा एका लोकप्रतिनिधीला दिल्लीमध्ये पाठवायचं आणि सोलापूरचं नाव परत एकदा देशाच्या पातळीवर नेऊन ठेवायचं, अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर praniti shinde यांच्यासारखं हुशार नेतृत्व आपल्याला लोकसभेत पाठवायचं आहे असं जाहीरपणे सुशीलकुमार शिंदेंनी बोलून दाखवलं. त्यामुळे प्रणिती शिंदेंचं तिकीट फायनल असल्याची चर्चा रंगली आहे. मी SC कॅटेगरीचा असताना मला ओपनच्या जागेवरून निवडून दिलं, मात्र जागा राखीव झाल्यानंतर मला पाडलं, असं कसं झालं माहीत नाही अशी खंतही त्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे सोलापूर जिथे भाजप एकतर्फी विजय मिळवणार असं बोललं जात असताना तिथेच praniti shinde जर उमेदवार असतील तर काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्यांचं तिकीट फायनल आहे का ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. सुशीलकुमार शिंदेंचं हे वक्तव्य याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोलापूरमध्ये लोकसभा निवडणुकीत काय होईल याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.